जय शिवराय. कसे आहात? मजेत आहात ना? नेहमीचाच आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? हसतच राहिला पाहिजे. आज सुद्धा तुमच्यासाठी एक जबरदस्त अशी हटके स्वरूपाची भटकंती घेऊन आलेलो आहे. आज आम्ही आलेलो आहे तालुका वेल्हा, जिल्हा पुणे, शिरकोली या गावात आलेलो आहे. आपण शिरकाई देवस्थान या ठिकाणी शिरकाई मातेचं जीर्णोद्धार केलेलं मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. हे मंदिराचं दर्शन घेऊन आता लवकरच आम्ही जे शिवकालीन मंदिर आहे ऐतिहासिक, त्या ठिकाणी आम्ही जाणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस राजगडाला जायचे त्यावेळेस या इकडनंच जायचे आणि ह्या देवीचं दर्शन घेऊन ते पुढे जायचे. असं हे ऐतिहासिक शिवकालीन अशा मंदिराला आपण भेट देणार आहोत. हे जे मंदिर आहे हे मंदिर पाण्यात असतं. साधारणतः वर्षातले 2 ते 3 महिने आपल्याला हे मंदिर पाहता येतं. आत्ता आमच्या सुदैवानं आम्ही आत्ता चाललेलो आहे. आज मंदिर आपल्याला पाहता येईल. या संपूर्ण मंदिराचे सफर मी तुम्हाला घडवून आणणार आहे. त्यामुळं आपण शेवटपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये आपण राहा. जर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आता आपण ऐतिहासिक अशा शिवकालीन शिरकाई देवी मंदिराच्या दिशेने आपली वाटचाल चालू आहे. हे नवीन जीर्णोद्धार केलेलं शिरकाई देवीचं दर्शन आपण केल्यानंतर आता शिवकालीन असं ऐतिहासिक प्राचीन जुनं शिरकाई देवी मंदिर हे पाहण्यासाठी आता आपण चाललेलो आहे. या ठिकाणी असा बोर्ड लिहिलेला आहे. या मंदिराच्या बाजूलाच या ठिकाणी ही खाली जायची वाट आहे आणि या ठिकाणी जाण्यासाठी अशा या सिमेंटच्या पायऱ्या केलेल्या आहेत. अतिशय जपून जायचं आहे. आज 14 जुलै 2024 या दिवशी आम्ही या शिरकाई देवी मंदिराची भटकंती करत आहोत. अतिशय सुंदर असं हे मंदिर आहे. या संपूर्ण मंदिराची आता मी तुम्हाला सफर करून आणत आहे. या व्हिडिओपर्यंत आपण शेवटपर्यंत राहिल्यानंतर आपल्याला हे संपूर्ण मंदिर कशा पद्धतीचं आहे ते पाहायला मिळेल. या अशा सिमेंटच्या पायऱ्यांच्या वाटेने आपल्याला खाली जायचं आहे. जस जसं पुढे जाईल तस तसं मी तुम्हाला या ठिकाणची माहिती देणार आहे. चला तर माझ्याबरोबर शिरकाई देवीच्या मंदिराकडे. जसं सांगितलं तुम्हाला या ठिकाणी जपून यायचं, कारण की हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी हे शेवाळं पाहायला मिळत आहे. याच्यावरनं पाय सटकू शकतो. त्यामुळं अतिशय पावसाळ्यात जर आपण या ठिकाणी येणार असाल तर हा शेवाळ्याचा सामना आपल्याला करावा लागतो. अतिशय पाऊले जपून जपून चालत आपल्याला जायचं आहे. या ठिकाणी असं मंदिराकडे जाण्यासाठी हा असा पायरी मार्ग आहे. या ठिकाणी सिमेंटच्या पायऱ्या आपल्याला केलेल्या पाहायला मिळत आहे. पावसाळ्यात या ठिकाणी याच्यावरती शेवाळ जास्त असतं, आपण जपून यायचं. पावले हळूहळू चाला, मुखाने राम राम बोला, अशा पद्धतीने आपल्याला ह्या संपूर्ण पायऱ्या उतरून आपल्याला या मंदिराचे दर्शन घ्या. या ठिकाणी आपण तो बोर्ड मगाशी मी तुम्हाला दाखवला, त्या ठिकाणावरनं ही सरळ पायऱ्यांची वाट आपल्याला या ठिकाणी खाली येते मंदिराकडे मुख्य. आणि समोरच तुम्हाला हे मंदिर आहे. चला थोड्याच वेळात आपण त्या मंदिरात आतमध्ये जाऊन संपूर्ण तुम्हाला आतमधले मंदिराची रचना कशी आहे, काय आहे, आतमध्ये काय आहे ते संपूर्ण दाखवतो. तसेच आजूबाजूचा परिसर बघा, संपूर्ण घनदाट असं हे या ठिकाणी जंगल आहे. हे जंगल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. आता जुलै महिना असल्यामुळं पावसाचा प्रचंड जोर या ठिकाणी आहे, कारण आपण वेल्ह्यामध्ये आहोत. तालुका वेल्हा हे सगळ्यात जास्त पाऊस पडण्यातलं पुणे जिल्ह्यातलं हे ठिकाण आहे. चला आता मंदिराच्या आपण जवळच आलेलो आहे आणि ह्या पायरी मार्गातनं असा पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता आपण मंदिराला जात आहोत. चला तर या मंदिर आता आपण बघूया. या मंदिराचे सफर तुम्हाला आता घडवून आणत आहे. या ठिकाणी नेहमीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला कीर्तिमुख पाहायला मिळत आहे आणि कीर्तिमुख पाहिल्यानंतर वरती आपल्याला या ठिकाणी गणेशपट्टी आहे. अतिशय सुंदर असं हे बांधकाम आहे या ठिकाणी, एकदम जुनं असं हे बांधकाम आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. चौकोनी आकारात हे मंदिर आहे, आपल्याला संपूर्ण दाखवत आहे मी. हे पहा, एकच साईज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. या संपूर्ण मंदिराचं या ठिकाणी मंदिर आपण पाहत आहात कशा पद्धतीने हे मंदिर आहे. हे झाल्यानंतर आपल्याला ही पाठीमागची साईड सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, हे संपूर्ण मंदिर आपल्याला फिरून दाखवत आहे. हे मंदिराची हे संपूर्ण रचना भर पावसात आत्ता मी तुम्हाला हे सर्व ठिकाण दाखवत आहे. हे संपूर्ण चित्रीकरण भर पावसात आत्ता चालू आहे. आपल्याला या ठिकाणी पुन्हा ही मागची साईड आपल्याला दाखवत आहे. हे पाहून आता मुख्य मंदिरात आपण प्रवेश केलेला आहे गर्भगृहात. या ठिकाणी आपल्याला ह्या ठिकाणी सुंदर असे नक्षीकाम आपल्याला या ठिकाणी केलेला पाहायला मिळत आहे. आणि आपण वरती संपूर्ण परिसर इथला दाखवत आहे तुम्हाला कशा पद्धतीने वर पाहिलं तर या ठिकाणी कमलपुष्प आपल्याला या ठिकाणी वरती छतावरती कोरलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे.
अतिशय दुर्मिळ असं हे मंदिर आहे, कारण की हे वर्षातले जवळपास 8 ते 9 महिने हे संपूर्ण पाण्यात मंदिर असतं. आत्ता पाणी कमी झाल्यामुळं आपल्याला या ठिकाणी हे मंदिर पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपल्याला झरोके ठेवलेले आहेत आतमध्ये आल्यानंतर.
GPS signal lost.
आणि या ठिकाणी आपण पाहत आहात ही रचना. आता या गर्भगृहातल्या मंदिराचे आपण सफर पूर्ण केलेली आहे आणि आता आपण जात आहोत बाहेरच्या बाजूला. बाहेरचा संपूर्ण परिसर मी तुम्हाला आता दाखवत आहे. चला तर माझ्याबरोबर शेवटपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये राहा. आत्ता मंदिरात गर्भगृहात जेव्हा आपण आतमध्ये आल्यानंतर ह्या मध्यभागी थांबल्यानंतर आपण समोर फक्त ओमचा उच्चार करायचा. तो ओमचा उच्चार केल्यानंतर संपूर्ण स्पंदन आपल्या भोवती येत असतात. आत्ता तुम्हाला जसं मी या व्हिडिओत दाखवलं त्याप्रमाणे आत्ता पुन्हा एकदा मी ओमचा गजर करत आहे, आपण ऐका तो. ओ. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि सरसेनापती वीरबाजी पासरकर यांच्या 84 मोसे खोऱ्यातील मावळ्यांचे कुलदैवत म्हणजे शिरकोलीची शिरकाई देवी. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यातील 84 मोसे खोऱ्यातील मौजे शिरकोली गावची शिरकाई देवी. तारदार येथील ग्रामदैवत शिरकाई देवीचे ते मूळ पीठ होय.
शिरकोलीतील शिरकाई मंदिरात असणारी मूर्ती काळ्या पाषाणात महिषासूर मर्दिनी रूपातील आहे. या अष्टभुजा देवीने एका हातात महिषासुराची शेंडी पकडली आहे. बाकीच्या हातात शंख, चक्र, त्रिशूळ, पानपत्र, बिचवा, धनुष्य व बाण आहे. देवीचा डावा पाय रेड्याच्या पाठीवर आहे. दिव्य ज्योत शक्ती, पूज्य भावशक्ती म्हणजे शिरकाई देवी. शिरकोलीचे शिरकाई देवी मंदिर हे शिवकालीन मंदिर असून ते आंबी नदीकाठी वसलेले आहे. मंदिराच्या उजव्या बाजूस रायगड किल्ला तर डाव्या बाजूस राजगड तोरणा किल्ला आहे. शिरकाई देवीच्या समोरच्या बाजूस खडकवासला धरण आहे. पानशेत धरणाच्या प्राचीन देवालयाच्या सर्व खानाखुणा नष्ट झाल्या, पण सातारच्या महाराणीने बांधलेले देवालय हे पाण्यात अजूनही उभे आहे. या देवळाचे शिखर मावळातील देवळाच्या शिखरामध्ये अत्यंत सुंदर आणि आकर्षक शिखर मानले जाते. हे अतिशय कलात्मक आहे.
या शिरकाई देवीचं मंदिर हे नेहमी ह्या पाण्याच्या क्षेत्रात असतं, आतमध्ये जाता येत नाही आपल्याला, पाण्यात असतं मंदिर. आता पाऊस आत्ताशी तर सुरुवात झालेली आहे, त्यामुळं हे मंदिर आपल्याला पाहता येतं आहे. आपण आल्यानंतर नक्कीच या ठिकाणी आता जास्तीत जास्त एक 15 दिवस कदाचित राहिलं तर राहू शकेल, नाहीतर तसंही सांगता येत नाही. पावसाचा जोर जर कायम राहिला तर हे मंदिर पाण्यात जाऊ शकतं. आत्ता आम्ही हे संपूर्ण मंदिर पाहिलेलं आहे. खूप सुंदर असं हे मंदिर आहे. आपण सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच या मंदिराला भेट द्या. हे शिवकालीन मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा राजगडाला जायचे त्यावेळेस ते या मंदिराचं दर्शन घ्यायचे शिरकाई देवीचं आणि पुढे राजगडाला मार्गस्थ व्हायचे. अशीच हे पुरातन असं हे मंदिर आहे. नक्कीच आपण या ठिकाणी भेट.
शिरकाई देवीचा महिमा अपरंपार आहे. मोसेखोळ्यात मावळ्यांचा सिंहाचा वाटा होता. मंदिराच्या दिवाबत्तीचा खर्च राजगडावरून येत होता.
जिजाऊ माता व छत्रपती शिवाजी महाराज देवीला स्फूर्तिस्थान मानायचे. देवीच्या स्फूर्तीने कोकणच्या कोळी राजाच्या त्रासातून मोसेखोरे मुक्त केले. मावळमडा कोळी राजाच्या त्रासाने हैराण झाला होता. त्रासातून मुक्त होण्यासाठी मावळ्यांची बैठक झाली. बैठकीचे नेतृत्व वीर बाजी पासरकर यांनी केले. आई शिरकाईने विजय निश्चितीचा कौल दिला. कोळी राजाला निमंत्रण देऊन शिरकोलीला म्हणजेच विलारपूर माराला कोळी राजाला बोलवले. शिरकोली गावचे गावकरी म्हणजेच पासरकर, पडवळ, सालेकर वराडी झाले. यासाठी शामियाना उभारला गेला. कोळी राजा शिरकोली गावी निघाला. त्याच्या पालतीवर केदरकर, बामगुडे, कडू, निवंगुडे दबा धरून बसले होते. मानकर, तावरे, नलावडे, लोकरे, सांगडे, हरेकर आदी त्यांच्या साथीला होते. यात कोळी राजावर हल्ला करून मावळ्यांनी विजय मिळवून पराभव केला व त्याच्या त्रासातून मोसेखोरे मुक्त केले. यावेळी शिरकाई देवीचे वरदान सफल झाले. त्यावेळेपासून शिरकाईला नवसाला पावणारी व हाकेला धावणारी आई शिरकाई असे संबोधण्यात आले. त्यावेळेपासून शिरकाई देवीची यात्रा मोठ्याने भरते. या यात्रेच्या पालखीचा मान पासरकर कुटुंब.
या परिसरात आपल्याला या ठिकाणी नंदी भग्न अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतोय. अतिशय सुंदर असा हा परिसर आहे. आज पाऊस खूप आहे तरी तुमच्यासाठी या ठिकाणी हा खटाटोप करतोय. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला काढून आपल्याला हे ठिकाण दाखवायचा एक प्रयत्न करत आहे. भर पावसात आत्ता प्रचंड असा पाऊस पडतोय, परंतु छत्री बरोबर असल्यामुळे मला या ठिकाणी चित्रीकरण करता येत आहे. तर आपण पाहत आहात या ठिकाणी. आता या मंदिराचं दर्शन पण तुम्हाला घडवून आणतो. शिवकालीन शिरकाई माता देवीचं आपल्याला दर्शन घडवून आणलेलं आहे आणि आता पुन्हा परतीच्या मार्गाला आम्ही लागलेलो आहे. या मंदिराच्या प्रांगणात आपल्याला या ठिकाणी याच मंदिराचे काही या ठिकाणी आपल्याला काही शिल्प पाहायला मिळत आहेत विखुरलेल्या अवस्थेत. हे मंदिराचाच एक भाग होता, ते या ठिकाणी इस्तता पडलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. समोर मगाशी मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला तो दरवाजा आपल्याला मंदिरात येण्यासाठी त्या ठिकाणी भव्य दरवाजा आपल्याला त्या आता काळानुसार तो पडझड झालेल्या अवस्थेत आहे, कारण की या ठिकाणी संपूर्ण पाणी असल्यामुळं या ठिकाणची पडझड झालेली आहे. आता या संपूर्ण मंदिराची तुम्हाला सफर घडवून आणलेली आहे. तर आपण या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझी जी भटकंती असते ते थोडीशी अफलातून आणि थोडीशी हटके असते. मी अशाच ठिकाणी आपल्याला नेत असतो की ज्या ठिकाणी फार कमी लोक जात असतात. तसं म्हणायला गेलं तर हे अनवट अशा ठिकाणची भटकंती मी करीत असतो. आणि नेहमीचप्रमाणे माझ्याबरोबर माझे मित्र आज सचिन मांढरेसुद्धा या भटकंतीमध्ये आहेत, त्यांच्यामुळं आज या ठिकाणी येण्याचा योग आलेला आहे. तर सचिन मांढरे सर, आमच्या सबस्क्राईबसाठी काही दोन शब्द सांगू शकाल का?
दुधाणे सर बद्दल आता काय सांगायचं, म्हणजे भयंकर ऑफबीट भटकंती ते करतात आणि मी नेहमी त्यांच्याबरोबर असतोच. आणि.
धन्यवाद सचिन मांढरे सर, आपण आपले दोन शब्द खूप चांगल्या पद्धतीने आमच्या सबस्क्रायबांना सांगितले आहे, नक्कीच त्यांना याची मदत होईल. चला तर मित्रांनो, आता या नवीन भटकंतीसाठी आपण भेटूया. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.